यू ए पी एचा जो कायदा आहे तो नुसता प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनचा नाही तर त्या प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनबरोबर त्याला सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे एका व्यक्तीला तुम्ही असाल प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन खाली अरेस्ट करता आणि नंतर त्याच्यावरती असणारं क्रिमिनल ॲक्ट दाखल करता अशी असते परिस्थिती आहे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन दा हे घटनेप्रमाणे तीनच मुद्द्यावरती असताना होऊ शकतं एक डिफेन्स दुसरं फॉरेन अफेअर्स आणि तिसरं जे आहे सिक्युरिटी ऑफ द नेशन अशा ह्या तीन गोष्टींवरती डि डिटेन्शन दे, होऊ शकतं डिटेन्शन इज अ सिव्हिल प्रोसेस इट्स नॉट अ क्रिमिनल प्रोसेस त्याच्यामुळे आम्ही असं हा चॅलेंज केला होता की डिटेन्शनच्या नावाखाली जो कायदा करण्यात आलेला आहे एक तर तो कॉन्स्टिट्यूशनल आहे एकतर तो क्रिमिनल ॲक्ट म्हणून तुम्ही असणारा करा नाही तर प्युअरली डिटेन्शन म्हणून सिव्हिल साईट जी आहे त्याच्यात तुम्ही असणारं हे करा दोन्ही मिक्सर करून असणारं जे चाललेलं आहे त्याचं परमिशन कॉन्स्टिट्यूशनमध्ये नाही हा आमचा असणारा एक मुद्दा होता दुसरा मुद्दा आमचा असणारा होता ही जी प्रिव्हेन्शन डिटेन्शन आर्टिकल जी आहे ते नाईन्टीन सेवंटी एटमध्ये एमेंड करण्यात आलं आणि एमेंड केलेलं आर्टिकल राष्ट्रपतींनी त्याच्यावरती सही केली आहे हे बरोबर आहे पण ते नोटिफाईड जोपर्यंत होत नाही किंवा गॅझेटमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत इंटेन्शन ऑफ द गव्हर्मेंट ते आम्ही अंमलबजावणी लागू करू असं त्याचा अर्थ नाही आणि अनेक सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स आहेत हायकोर्टाचे जजमेंट्स आहेत की जोपर्यंत कुठलाही केलेला एमेंडमेंट किंवा कायदा आणि हा गॅझेट केला नसेल तर तो इम्प्लिमेंट होऊ श इम्प्लिमेंट करता येत नाही होणार नाही अशी असणारे जजमेंट्स आहेत आणि म्हणून ह्या मुद्द्यांवरती आम्ही असं सुप्रीम कोर्ट कोर्टामध्ये आलो डिटेल जजमेंट येईल त्यावेळेस आम्हाला असणार त्या ठिकाणी निश्चितपणे लक्षात येईल की कुठच्या मुद्द्यावरती कोर्टाने पिटिशन फेटाळलेली आहे आणि कायदेशीर आम्हाला असणारं दिसलं तर आम्ही ह्या मुद्द्यांवरती असताना सुप्रीम कोर्टातही जाणार आहोत